श्री स्वामी समर्थ. उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशीचे व्रत जे आहे तर ते खास करून संतान प्राप्तीसाठी केले जाते. या दिवशी बाळकृष्णांना एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. एक पान जे आहे तर ते त्यांना अर्पण करायचे आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी संपतील आणि त्यांची प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. पौष महिन्यामध्ये येणारी ही पुत्रदा एकादशी असते. आता पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षातून 2 वेळा येत असते. एकदा श्रावण महिन्यामध्ये ती येत असते आणि एकदा ती पौष महिन्यामध्ये येत असते. आता येणारी जी पुत्रदा एकादशी आहे तर ती पौष महिन्यातील एकादशी आहे. ज्यांना मूलबाळ नाही तर अशा पती पत्नींसाठी ही एकादशी अत्यंत खास आहे. त्यांनी जर पुत्रदा एकादशीचे व्रत केले तर त्यांना संतान प्राप्ती होते. तसेच ज्यांना मूल आहे तर त्यांची मुले तेजस्वी व बुद्धिमान होण्यासाठी हे व्रत केले जाते. हजारो वर्षे तपस्या करून जे पुण्य मिळते ते पुण्य फक्त पुत्रदा एकादशीच्या व्रताने मिळत असते. या व्रताची सुरुवात ही दशमीपासून केली जाते, म्हणजे आदल्या दिवसापासून केली जाते. दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वीचे जेवण करावे, त्यानंतर सूर्यास्तानंतर जेवू नये आणि आहारामध्ये सुद्धा कांदा, लसूण, मुळा, वालाची शेंग, टोमॅटो, भात तर हे पदार्थ वर्ज्य करावेत. एकादशीचे व्रत जे आहे तर ते निर्जला किंवा फलाहार करून सुद्धा करता येते. पती पत्नी दोघे मिळून सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करू शकतात किंवा दोघांपैकी एकाने जरी आपल्या मुलांसाठी हे व्रत केले तरी सुद्धा चालते. आता या दिवशी बाळकृष्णांना आपल्याला एक पान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तर त्यावेळेला प्रथम दिवा वगैरे लावायचा आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर बाळकृष्णांची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, तर आपल्याला सर्वप्रथम या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृताने, दुधाने आपण अभिषेक जो आहे तर तो करू शकतो किंवा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर ही मूर्ती कोरडी करून आपल्याला देवघरामध्ये मांडायची आहे किंवा आपण सेपरेटसुद्धा एका पाटावरती ही मूर्ती जी आहे तर ती मांडू शकतो. आपण सेपरेटसुद्धा बाळकृष्णांची पूजा करू शकतो. त्यानंतर आपल्याकडे असेल तर त्या मूर्तीला वस्त्र, मुकुट हे घालायचं आहे. तसेच बाळकृष्णांना चंदन लावायचं आहे. तसेच आपल्याला आवर्जून या दिवशी एक पान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. ते पान म्हणजे आपल्याला तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर आपण 1000 सुद्धा पाने अर्पण करू शकतो, 108 पाने अर्पण करू शकतो, 51, 21, 11 तर अशी सुद्धा तुळशीची पाने अर्पण करू शकतो. परंतु एवढी जरी शक्य झालं नाही तरीसुद्धा कमीत कमी एक तुळशीपत्र हे आपल्याला अर्पण करायचंच आहे. आणि यानंतर आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणून आपण खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा एखादी मिठाई जी आहे तर ती दाखवू शकतो किंवा नैवेद्यामध्ये आपण घरामध्ये जे बनवलेलं आहे परंतु त्यामध्ये कांदा लसणाचा वापर केलेला नसावा तर असा पदार्थसुद्धा नैवेद्य म्हणून आपण ठेवू शकतो. तर अशा प्रकारे थोडक्यात आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे आणि तुळशीपत्र मात्र आवर्जून आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे. तसेच नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र हे ठेवायचं आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील.
एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि कृष्ण जे आहेत तर ते श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे आपल्याला या दिवशी खास करून बाळकृष्णांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी करू शकतो. या उपायामुळे आपल्याला धनाची कमी राहत नाही, आरोग्य चांगले राहते. आता आपण हे जर व्रत केले तर मुलांविषयीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात. आपण जेव्हा पुत्रदा एकादशीचा उपवास करतो तर त्यावेळेला आपल्याला शक्यतो मिठाचं सेवन जे आहे तर ते करणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी बाळकृष्णांची पूजा करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तसेच या दिवशी संतान गोपाल मंत्र असेल किंवा संतान गोपाल स्तोत्र असेल तर याचं पठण जे आहे तर ते जर आपण केलं तर अपत्य प्राप्ती होत असते. त्यामुळे ज्यांना अपत्य प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी नक्की संतान गोपाल मंत्र किंवा संतान गोपाल स्तोत्राचे पठण करावे. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशीच्या माळेवरती 21 वेळेला किंवा 51 वेळेला किंवा 108 वेळेला आपल्याला एक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः. तर हा जरी मंत्र आपण म्हटलं तरीसुद्धा आपल्या मुलांविषयीच्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी अजून एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी खीर जी आहे तर ती बनवायची आहे. खीर जी आहे तर ती तांदळाची सोडून बनवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ही खीर बनवल्यानंतर एक वाटी तूप, 2 बेलपत्रे आणि ही खीर घेऊन शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. 2 बेलपत्रे जी आहेत तर ती शिवपिंडीवरती आपल्याला ठेवायची आहेत आणि ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. यानंतर आपल्या मुलांबद्दलची समस्या जी आहे तर ती आपल्याला भोलेनाथांना सांगायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर संतान प्राप्तीची इच्छा असेल तर आपल्याला अपत्यप्राप्ती व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. 2 बेलपत्रे जी आपण शिवलिंगावरती ठेवलेली आहेत त्यातील एक बेलपत्र घरी आणायचं आहे आणि पती पत्नी दोघांनी ते अर्ध अर्ध चावून खायचं आहे. यामुळे संतान प्राप्तीमधील ज्या अडचणी आहेत तर त्या कमी होत असतात. कारण पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते प्रामुख्याने संतान प्राप्तीसाठीच केले जाते. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी आपण असे छोटे छोटे जरी उपाय केले तरी आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी कमी होत असतात. आता आपल्याला या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत, तर चुकूनही या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला तुळशीची पाने जी आहेत तर तीसुद्धा तोडायची नाहीत. आदल्या दिवशीच आपल्याला एकादशीसाठी लागणारी जी काही तुळशीची पाने आहेत तर ती तोडून ठेवायची आहेत. तसेच आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थ खायचे नाहीत. कांदा लसूण असेल, मांसाहार असेल, त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी घेवडा, वांग, बार्ली तर हे सुद्धा खाल्लं जात नाही. ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. अनैतिक गोष्टी, खोटे बोलणे, कोणाचाही अपमान करणे या गोष्टी करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत. या दिवशी तांदूळ किंवा तांदळाचा भात, तांदळाचे पदार्थ हे सुद्धा खायचे नाहीत. शक्यतो पूजेमध्ये सुद्धा आपल्याला तांदळाचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. बाहेरचे अन्न खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. अशा छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्यासुद्धा आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.